Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी बिर्याणीलासुद्धा मागे सारेल असा हा चिकनचा झटपट भात बनवणार आहोत. अगदी गावाकडच्या पद्धतीने बनवणार आहोत आणि खूपच जबरदस्त लागतो हा भात. त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा आणि खूपच कमी वेळामध्ये तयार होतो, त्यामुळे एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर इथे कुकरमध्ये मी एक 3 ते 3.5 पळी तेल घालणार आहे. इथे लहान पळी आहे त्याच्यामुळे मी 3 ते 3.5 पळी वापरलेला आहे. तुम्ही तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण शक्यतो चिकनच्या भाताला तेल थोडंसं जास्तच लागतं. तर आता तेल व्यवस्थित तापलं की यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालून घेतलेला आहे. चिकनच्या भाताला मोहरी घालायची नाही आपल्याला, फक्त जिरे घालायचं आहे. तेजपत्ता घातलेला आहे आणि दालचिनी घातलेली आहे. तेजपत्ता असा हाताने मी तोडून घेतलेला आहे कारण की तो मोठा आहे म्हणून. आणि अर्धा चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट घालून घेतलेली आहे. अद्रक लसूणची पेस्ट आपण तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया, म्हणजे त्याचा कच्चापणा जास्तपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. एक मीडियम आकाराचा कांदा मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही कांदा हवा असेल तर उभा देखील कट करू शकता, पण मी इथे बारीक छान असा कट करून घेतलेला आहे. कांदा देखील तेलावरती आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून. टोमॅटो देखील तुम्ही उभा कट केला तरी देखील चालेल. टोमॅटो आणि कांदा छान मऊ होतोपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. मीठ देखील टाकून घेतलेलं आहे, म्हणजे कांदा टोमॅटो शिजायला मदत होते. आता यामध्ये काही सुके मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा धने पावडर, एक मोठा चमचा मटन मसाला आणि एक मोठा चमचा बिर्याणी मसाला घातलेला आहे. जर तुमच्याकडे मटन मसाला नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही गरम मसाला घातला तरी देखील चालेल. फोडणीला थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि हे मसाले व्यवस्थित असे तेलावरती छान फ्राय करून घेऊया, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर हा भातामध्ये छान उतरला जातो. आता इथे मी चिकन 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. चिकन नेहमी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. आता हे चिकन यामध्ये घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. 1 ते 2 मिनटं तरी आपल्याला चिकन आहे यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा. इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. जर तुम्ही बासमती यूज करत असाल तर तो देखील तुम्ही यूज करू शकता, पण घरच्या तांदळाचा असा भात एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच चविष्ट लागतो. तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो यामध्ये घालून घेतलेला आहे. आता छान हे आपण मिक्स करून घेऊया आणि यामध्ये लागेल इतपत पाणी घालून घ्यायचं आहे. आता तुमचा तांदूळ कोणता आहे त्यानुसार तुम्हाला इथे पाणी कमी जास्त लागू शकतं, पण तांदळाच्या दुप्पटच पाणी आपल्याला नेहमी घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट प्रमाण बसतं आणि भात देखील व्यवस्थित असा शिजला जातो. तर इथे मी 1 ग्लास इतपत तांदूळ घेतला होता आणि 2 ग्लास इतपत पाणी घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या काढून आपला भात करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता चिकनचा हा मसाले भात झटपट असा तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच एक करून घ्या.